बुलढाणा येथील स्त्री रुग्णालय जाणारा रस्ता ठरतो हे जीव केना स्त्री रुग्णालय आहेत परंतु शासकीय महाविद्यालय पण आहे बुलढाणा जिल्ह्यातील माता भगिनींसाठी आरोग्यात कुठ्यावधी रुपये खर्च करून बुलढाणा जिल्ह्यात स्त्री रुग्णालय उभे राहिले या रुग्णालय प्रशस्त इमारत असून हायटेक सुविधाही उपलब्ध आहे परंतु दुर्दैय असा की मुख्य मार्ग पासून या रुग्णालय पोहोचणारा जोड रस्ता प्रस्तुतीसाठी येणाऱ्या महिलांसाठी धोका देणारा ठरत आहे रस्त्यावर पडलेले जीव घेणे खड्डे पाहता प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांनी प्रसूती दवाखान्यात होणे अजीव रस्त्यावर होते की काय अशी भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे या रुग्णालय प्रसूतीसाठी येणाऱ्या लाडकी बहिणींसाठी प्रशासनाने पुढाकार घेऊन चांगला रस्ता घ्यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे मी रहीम खान खान पटाण धामणगाव आया आहो तो अंदर गुस्से से इतने सब गडे है, गिड्डे है। शासन से हमारा ये कहना है कि भाई रोड को थोडासा अच्छा बना बनाले वाली पेशंट जब वावजाव करते याचे रोड अच्छा बन जाए माझं नाव बळीराम मछले मी माटा इथं राहणार आहो आणि स्त्री रुग्णालय बुलढाणा येथे मी माझं नातेवाईकांना घेऊन ग्यून, पेशंट घेऊन आलेलो आहो येताना जो मुख्य रस्ता आहे धाड रोडवरून ते रस्त्याची परिस्थिती खूप खराब आहे आणि खूप गड्डे वगैरे आहेत ता पेशेंटला खूप तकलीफ होते त्या तर ते सरकारला माझं तो आहे बा एवडो रस्ता करून द्या अशी एक विनंती कर दोसारी तो। मोहम्मद वसीम मैं रहने वाला देवल घाट का हूँ हमने हमारे यहाँ पर बहन को डिलीवरी के लिए लेकर आए थे अभी यहाँ के आने में हमको रोडों के ताल्लुक़ से बहुत तकलीफ़ हुई गड्ढे है डिलीवरी का पेशेंट जो है पहले तकलीफ में रहता और गाड़ी गड्ढों से बहुत तकलीफ से लेकर आए हमने यहाँ से इधर इधर की पोजीशन गड्ढों की वहाँ की उधर की पोजीशन गड्ढों की अच्छा नहीं है यहाँ पर शासन ने यहाँ पर थोड़ा सा ध्यान देने को होना रोड के ताल्लुक़ से ऐसी हमारी विनंती है